पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पंधरा हजार घरांचं वितरण झालेलं आहे. कसं?
त्यांनी पंधरा हजार घाट घराचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. कामगाराच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा दिवस, दसरा, दिवाळी, रमजानसारखा दिवस होता. परंतु आम्ही जे प्रश्न उपस्थित केले, उदाहरणार्थ दर महिन्याला एकवीसशे रुपये हप्ता आहे, अकराशे व्याज आहे आणि वीस वर्ष हे आम्हाला बांधावं लागलं. तर यातनं जर कामगाराचे सात आठ हजार रुपये कमवणारा यातनं मुक्ती नाही मिळालं तर घर कसं राहणार? म्हणून आम्ही दोन लाख सबसिडी तुम्ही वाढवून द्या केंद्राने. दुसरी अत्यंत महत्त्वाची मागणी होती, तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे विजेचे बिल कशा पद्धतीने येतात. हजार बाराशे रुपये बिल आल्यावर कसं चालेल? ते एकवीसशे, हजार बाराशे, इथला हजार रुपये खर्च, निम्म पगार याच्यात गेल्यावर कसं? म्हणून तुम्ही सोलर बसवा आणि बिल शून्य येईल अशा पद्धतीचा प्रयत्न करा. तिसरी मागणी आम्ही केली होती, पाच लाखाचं घर असताना दहा लाख असेल तर एक एक टक्का सेस दिला. दोन वर्ष झालेलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट काय ऐकायला तयार नाही एक टक्का सेस. आता गोदूताई जवळ आहे, पन्नास हजारची वस्ती आहे, तिथं रस्ते नाही, ड्रेनेज नाही. ते लोक मला विचारलं रेनगरमध्ये झालं कसं आहे, म्हणून त्यांना म्हणलं की दहा कोटीचे रस्ते, सत्तर कोटीचं ड्रेनेज. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या कामगार चळवळीच्या दृष्टीने या देशामध्ये सदुसष्ट लाख रिटायर झालेले पेन्शनर आहेत. महिन्याला पंच्याण्णवच्या खाली एक हजार रुपये त्यांना पेन्शन मिळतं. दर महिन्याला पाच हजार लोक मरू लागलेले. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट होऊन सहा वर्ष झालेले आहेत. खासदार हेमा मालिनी दोनदा त्यांना जाऊन भेटले आहे की दहा हजार रुपये तुम्ही पेन्शन करा. त्यावरही पंतप्रधानांनी टिप्पणी केली नाही. तर अक्कलकोटमध्ये लोक लढू लागलेले आहेत, त्यांचं रक्ताचा तुकडा आपल्याला शासनाला देतात विकासाकरता आणि त्यांच्या जमिनीला मोबदला नको. तर या प्रश्नावर समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. भविष्य काळामध्ये आम्ही संघर्ष करू.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.